नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री महादेव विद्यालय धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथे गेट टुगेदरचा म्हणजेच स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. पाहुयात सविस्तर वृत्तांत. श्री महादेव विद्यालय धनेगाव येथे दोन हजार नऊच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचे तब्बल सोळा वर्षानंतर स्नेहमिलन संपन्न झाले. सर्व बालवर्ग मित्र मैत्रिणी एकत्र आल्या व एकमेकांची क्षेम कुशलता विचारपूस करू लागले. एकमेकांच्या सुखदुःखात सर्वजण सामील झालेले पाहावयास मिळाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य श्री मुळे सर होते, तर प्रमुख पाहुणे श्री राजुरे सर, सौ भक्ती मॅ बुद्धे मॅडम, राजुरे मॅडम, सेठे सर तसेच प्रमुख पाहुणे होते व स्वर्णकार सरांनी तर खूपच मोलाचे मार्गदर्शन केले. सर्व बालवर्ग मित्र मैत्रिणी आपापसात दिलखुलास गप्पा गोष्टी मारताना एक वेगळ्याच नात्याची ओळख दिसून आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता या ठिकाणी सर्व नवयुवक मित्रपरिवार, प्रमुखतः रोहन कांबळे, सुशील बिरादार, विठ्ठल बोराट बोराटे, प्रदीप बिरादार, रविकिरण बोयने, नितीन उर्फ अमर सांडवे, शिरीष बिरादार आदींनी सर्व बालवर्ग मित्रा मित्रमैत्रिणींची भोजनाची व्यवस्था व कार्यक्रम आयोजन केलेले होते. असे आमचे प्रतिनि धनेगावचे प्रतिनिधी सुनील बिरादार या पाटील यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहूयात दोन हजार नऊच्या बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम.
कुठे कुठं आहे आरोग्यावरच आहे. आपलं आरोग्यच महत्वाचं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की अन्न सकस घेणं गरजेचं आहे, दुसरं व्यायामाला जाणं गरजेचं आहे आणि तिसरं मित्र परिवार किती चांगलं एकत्र येणं हे गरजेचं आहे. कारण आयुष्य पुन्हा नाही हो. पुन्हा आहे का एखाद्या गेला एखादा माणूस देवाकडे वरी.
जेव्हा पण शाळेमध्ये कार्यक्रम होईल तेव्हा बॅच दोन हजार नऊची आठवण सर्वांना यावी, यासाठी आम्ही स्वामी विवेकानंद छोटीशी गिफ्ट देतो.
मधनं जो कोणी पोहून पलीकडल्या साईडला जाईल तो या राज्याचा सरसेनापती म्हणून निवडला जाईल. राजाने सांगितले की ज्यांना सरसेनापती व्हायचंय त्यांनी या तलावामधून पोहून पलीकडे जायचंय. सगळ्यांना आनंद झाला. ज्यांना पोहता येत नव्हतं ते पुढे थांबले, ज्यांना पोहता येत नव्हतं ते स्पर्धेतनं बाहेर गेले. जे पोहता येत होते ते इमॅजिन करू लागले की मी या राज्याचा सरसेनापती झालोय आणि राज्याचा विजय पताका मी घेऊन चाललेलो आहे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.